नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त पेडगाव फाटी इथे भव्य बैलगाडा शर्यत, एक आदत एक बैल अशा शर्यत भरवल्या गेल्या होत्या. कोणताही अडथळा न येता मैदान एकदम चांगलं पार पडलं. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक केलेली गाडी संभाजीनगरचा अर्जुन आणि संदीपभाई माली भोपर यांनी परवाच खरेदी केलेला आदत किंग pistul. मित्रांनो, परवाच खरेदी केली होती संदीपभाई यांनी. आणि मित्रांनो, आजच पेडगाव फाटीच्या मैदानात pistul ने प्रथम क्रमांक केला. त्याच्यामुळे येणारा काल चांगलाच pistul गाजवेल. आणि मित्रांनो, अर्जुनसुद्धा सध्या खूप टॉपला पळतोय, त्याच्यामुळे हा पायरा चांगला जुळून आला आणि या जोडीने आज प्रथम क्रमांक केला. तर मित्रांनो, या मैदानात दोन नंबरचा मानकरी ठरलेली गाडी चतुर्थ हिंदकेसरी मानघर पारगावकरांचा वादळ आणि गणाभाऊ. मित्रांनो, फायनलला आपण बघायला गेलो तर pistul ला आणि अर्जुनला चांगली अशी टक्कर दिली या दोन्ही नंदीने. आणि मित्रांनो, आज सेमी क्रमांक तीनमध्ये संभाजीनगरचा लखन आणि आदत किंग एक्का विरुद्ध वादळ आणि गणाभाऊ ही काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली आणि बाजी मारली ती वादळ आणि गणाभाऊने. आणि मित्रांनो, लखन आणि एक्का सुद्धा पुढच्या मैदानात चांगला असा कमबॅक दाखवतील. आणि मित्रांनो, आज जशी pistul आणि अर्जुनची चर्चा आहे तशीच चर्चा वादळ आणि गणाभाऊची सुद्धा आहे. खूप जबरदस्त पळाले हे सुद्धा नंदी. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी bakasur चा आज सेमी क्रमांक एक मध्ये पराभव झाला. त्याच्यासोबत होता तो आदत किंग पिस्टन. मित्रांनो, कुठेतरी असं वाटतंय की पिस्टनची साथ थोडी कमी पडली bakasur ला, पण पिस्टन सुद्धा मित्रांनो खूप जबरदस्त पळतो आणि येणाऱ्या काळात नक्कीच bakasur कमबॅक करेल आणि पिस्टन सुद्धा कमबॅक करेल. दोन्ही नंदींना सुद्धा पुढच्या मैदानासाठी खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye guys.